श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी किमया यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. मित्रांनो, स्वामी समर्थ हे त्रिखंडावर सत्ता असणारे दत्तस्वरूप भगवान होते. त्यांची माणसाप्रमाणेच मुक्या प्राण्यांवरही सत्ता चालत असे. अक्कलकोटमध्ये बंबगार्ड साहेबांकडे एक सुंदरी नावाची वानरी होती. कालांतराने ती लोकांवर हल्ले करू लागली, त्रास देऊ लागली. एक दोन वेळेस बंबगार्ड साहेबांवरच तिने हल्ला केला. त्यामुळे साहेबांनी रागात येऊन सुंदरीला गोळ्या घालून ठार मारण्याचा आदेश दिला. साहेबांचे सेवक आणि शिपाई वानरीला पकडायला तिच्या मागे लागले. ते पाहून वानरी सैरावैरा धावू लागली. पळता पळता ती खंडोबा मंदिराच्या भिंतीआड लपून बसली. तिथूनच काही अंतरावर स्वामी समर्थांची स्वारी बसली होती. त्यावेळी भुजंगा हे सारे पाहत होता. त्याने स्वामींना वानरीबद्दल सांगितले. स्वामींनी तिला घेऊन येण्याची आज्ञा भुजंगाला दिली. भुजंगा वानरीजवळ गेला आणि तिला स्वामींनी बोलावल्याचे सांगितले. हे ऐकून वानरी एखाद्या आज्ञाधारक मुलीप्रमाणे निमूटपणे चालत भुजंगाच्या मागे गेली. सर्व लोक, सेवक आणि शिपाई हे सारे आश्चर्याने पाहत होते. स्वामींना पाहताच तिने त्यांच्या पायावर झोकून दिले आणि गडबडा लोळायला लागली. त्या वानरीला स्वामी म्हणाले, काय ग, लोकांना चावतेस, तुला मस्ती आली काय? आजपासून कोणाला चावू नकोस, चावलीस तर चापकाने फोडून काढू. पुढे ती वानरी कोणालाही चावली नाही. जिथे जिथे स्वामी असत तिथे तिथे आसपास झाडांवर ती राहत असे. कधीकधी स्वामींजवळ येऊन बसत असे. मग स्वामी आपली टोपी तिच्या डोक्यात घालत, कधी गळ्यातील फुलांच्या माळा तिच्या गळ्यात घालत, पेढे खाऊ घालत. स्वामींचे असे खेळ सुंदरीबरोबर चालत होते. पुढे स्वामींच्या चरणाजवळच सुंदरीने देह ठेवला. तिला थाटाने गुलाल बुक्का लाया उडवत लोकांनी समाधी दिली. अक्कलकोटला येण्यापूर्वी स्वामी समर्थ भारत भ्रमण करत असताना हिमालय पर्वतावर काही तपस्व्यांबरोबर गुहेत बसून वेदांत चर्चा करत होते. त्या गुहेच्या मागे दोन वाघ बसले होते. ते वेदांत चर्चा ऐकत होते. काही वेळाने ते दोघेही वाघ स्वामींच्या पुढे येऊन चर्चा ऐकू लागले. त्या दोघांना पाहून स्वामी, काय पंडित, अंधारात का बसलात? हत्तीवर ग्रंथ ठेवून देशोदेशी विजयपत्रे घेत जा, कशाला इथे बसलात, असे म्हणाले आणि त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिले. त्याबरोबर त्या दोन्ही वाघांना वाचा फुटून ते स्वामींच्या चरणावर लोळण घेत म्हणाले, महाराज, आपल्या दर्शनाने आम्ही पावन झालो, तरी आम्हाला वाघाचा जन्म का आला हे आपण सांगा. तेव्हा स्वामी त्यांना म्हणाले, तुम्ही मागच्या जन्मी महापंडित होता.
विद्येच्या गर्वामुळे साधू संत ब्राह्मण यांच्याशी वाद करून आपले अधर्मी मत तुम्ही त्यांच्यावर लादलेत, त्यांचा छळ करून विजयपत्रे घेतलीत. त्या पापामुळे तुम्हाला हा जन्म प्राप्त झाला. स्वामी समर्थांनी असे सांगताच त्यांना आपल्या कर्माचा पश्चाताप झाला आणि ते प्रार्थना करू लागले, महाराज, आम्ही मुके पशु असून आमच्या सर्व अपराधांची क्षमा करून आमचा उद्धार करा. असे म्हणून त्यांनी स्वामी समर्थांच्या समोर संपूर्ण शरणागती पत्करली. त्यांची दया येऊन स्वामींनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, अरे, वाघाच्या जन्मात गती नाही. पुढच्या जन्मी तुम्ही काशीला ब्राह्मण वंशात जन्माला येऊन वेदविद्या पारंगत व्हाल आणि आमची सेवा करून मुक्त व्हाल. हे ऐकल्यावर ते दोन्ही वाघ आपल्या स्थानी निघून गेले. मित्रांनो, मनुष्य असो अथवा मुके प्राणी, प्रत्येकाचे जे कर्म आहे त्यानुसार त्याला भोग भोगणे प्राप्त आहे आणि स्वामी सारे भूत भविष्य जाणत असल्याने ते त्यांना शरण आलेल्या प्रत्येक जीवाला त्याच्या उद्धाराचा मार्ग दाखवत असतात. तुकाराम महाराजांनी म्हटलेच आहे की, तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त काळ घडी आल्याविना. त्यानुसार प्रत्येक सेवेकऱ्याचा योग्य वेळी उद्धार होणार आहे. तोपर्यंत आपण स्वामी समर्थांचे अखंड नामस्मरण करत त्यांची सेवा करत राहावे. मित्रांनो, आज इथंच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन दाबून नवनव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.